जो आता जो घटना घडलेला आहे किंवा जो प्रकार घडलेला आहे या संदर्भात आपल्याकडे काय मैटेरिया खूप आणि आपण कोणत्या दिशेने आपलं ते लोकांना बैठक आज सायंकाळी अंदाजे साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फॅरिंगच्या घटना घडलेल्या आहे फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका मिस एका इसम बसस्टँडजवळ उभा होत्या अचानकपणे एक निलेश सोनवाने म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाज फायद केलं होतं ते फै त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि ने त्यांना ब्रॉडने डिक्लेअर करण्यात आलेलं आहे जे आरोपी आहेत निलेश सोनवाने आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्मोयन मुलगा आहे त्याचा दुर्घा आता सध्या फरारी आहे आता आपलं एल सी बीचं टीम आणि पुलशियांची डी बीचे टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे लवकरात लवकर आरोपी अटक करणार आहे नेमका कोणत्या उद्देशाने ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देईल